लांब धर लांब येड्या
बंद कर गाडी, गाडी बंद कर मध्ये.
मित्रांनो नमस्कार. विषय असा, आम्ही चाललोय आता मी नाही बरं का मित्रांनो, आम्ही चाललोय सर्वात आज एक फोन आलाय, म्हणजे एक पोरगी आहे. पोरगी आहे डोक्यात वाद आहे, मेंदू त्या मेंदूत फरक आहे व्हायची इंच भर फरक. हो. घाट बोलतो ऐसा घाट लय बेकार.
बेकार विषय.
तुम्ही इतिहास जर वाचला ना, हॅलो आवाज येतोय? तू म्हणतेस ना कुठे आहे? तुला माहिती का आम्ही कुठे आहे? आम्ही मुंगळा पायशी. अरे गावात ना माहिती मुंगळा पायशी.
हे बघ,
हॅलो गाईज,
त्या गावाचा इतिहास असा आहे माहिती आहे का? त्या गावाचा इतिहास आम्हाला माहित नाही.
आम्ही शोध लावायचा चाललो.
काय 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 सांगू? अरे तुला माहिती का तू माझ्यासोबत बोलतीस? हॅलो, तुला नाही माहित, जाऊ दे. तू तू नाही मला ओळखत, तू नाही मला ओळखत, तू नाही मला ओळखत.
तुला कोण ओळखतं?
सापड लावून देईन. ए यार कोण आहे बाबा ही फोन करते मला? वे दे गाडी वळू का? नको नको, गाडी नको, गाडी चालवली.
तिथं मिटवायचं काय जाऊन.
ए पोरे जात घालवा येऊ. लांब धर लांब, येड्या तावण्या लांब धर. हा मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का आम्ही कुठे चाललोय?
गाडीकडे
मग काय चाललोय? डांबरे बघितले डांबरे कधी? हा असे असते, असा होय. व्हिडिओ काढण्याच्या नादात तीन पोरांना गमवला जीव. अशी न्यूज येऊ नये.
असं नमस्ते फलटणला येऊ नये काय, अशी आमची इच्छा आहे.
हा.
ती इच्छा पूर्ण झाली पाहिजे फक्त.
टाळ्या!
अरे बोल की तू काय ते.
गन्ने का जूस बड़ा गिलास 20 रुपए का.
बडा गिलास.
आवाज की तरफ आ जाइए, गाड़ी की तरफ आ जाइए. गन्ने का जूस बड़ा गिलास 20 रुपए का.
रस प्यायलाय म्हणलं माय.
नाद करते का यावं लागतं इशारा करून.
हा कशी क्वालिटी क्वांटिटी क्वालिटी एक नंबर आहे, क्वांटिटी एक नंबर आहे, काही विषय नाही.
आम्ही चाललोय सध्या इशारा कॉफी प्यायला.
यावंच लागते. नाद करत काय लागते इशारा कॉफी प्यायला या यावंच लागते.
हा.
सकाळ संध्याकाळ दुपार 4:30 वाजता पहाट पहाट पाच.
रस प्यायला ये म्हणलं मग.
हा हा नो, आमचं एक बँड आहे, त्या बँडचं नाव आहे मामा ऑर्गन बँड. तर तुम्हाला गाणं ऐकवतो, सगळ्यांना गाणं माहित बरं का. हे आमचे वादक, हे चादक आणि हे गायक.
वादक.
वादक. हा तर गाण्याचे बोल आहे अगं मंगळवारी, पुढचं माहित नाही. तर गाण्याचे बोल गाणं आहे का? अगं मंगळवारी आणि भक्ता दारी, आणि मंगळवारी भक्ता दारी, देव देव तुझा मी केला, आणि भक्त भोळा घालून माळा सुकाट ठेव ग याला. आणि कस आणि ला ला ली ला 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 ली ला ला ला.
जाऊन मारते ती. हा, इथलं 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 इथलं.
ज्यूस.
गाणं आठवलंय, गाणं असं वाटते मला सांगा. आणि अगं ये सकू आणि घाबरू नको, आणि अगं ये सकू घाबरू नको, पोरीच्या एरियात गिरवली आणि तुळजापुरात तुझी आई माझी सासू हरवली, आणि तुळजापुरात तुझी आई माझी सासू हरवली.
घाबरू नको.
जे आहे ना, फार ऊन लागतंय ना, त्यामुळे लाईफ मध्ये आमच्या खूप स्ट्रगल चालू आहे.
ए, इथं थांबव.
आमचे पेपर आहेत पुढच्या आठवड्यात.
अयो वनवा लागला वनवा पिसाटला तुझ्या पेशी चालला उसाच्या फडात ग लागली आग अशी काय दादाला धग धग व्हावं लागलं, हे असं चाललं काय फाट. मला भेटलाय पुरस्कार. कसला पुरस्कार माहितीये का? एक विषय चालतो, एकदा एकदा गाडी आडवी आली, आडवी आली ना काय झालं, गाडी सरळ खाली गेली घाटात ना. बरं ठीक आहे, एक मिनिटात घाट रोड घाट
1 minute, 1 minute, wait, wait, wait.
तर गाडी खाली गेली, थांबना जाऊ नये 2 मिनिटं.
ए,
<laughs> आणि गाडी खाली गेली, विषय काय झाला, दुसरी गाडी आली, ती बी खाली गेली. अरे म्हणलं चाललंय काय, नक्की चाललंय काय?
मग आमच्या लक्षात आलं की आमच्या
आज चौथी गाडी आली, ती बी खाली गेली. चाललंय काय?
हे तो वर बघ, तो वर बघ.
पुढे बघतोय तर काय रस्ता नाही.